नितेश सरांनी भरसभेत मोदी शाह फडणवीसांची चांगलीच शिकवली गरम फडक्यानं भाजपला जर चुकून चारशे जागा जरी भेटल्या तरी नरेंद्र मोदी पंतप्रधान होत नाही कारण जास्त उमेदवार दुसऱ्या पक्षांचे आहेत चार जूनला निकाल लागल्यानंतर शिंदे गटासारखा उठाव भाजपमध्ये झाला तर देशात मोठा राजकीय ये भूकंप येईल जर भाजप दोनशे मध्ये अडकली तर पुढचं काम करायला शरद पवार बसलेले आहेत त्यामुळं चार जून नंतर पांढरी दाडीवाला काळी दाढीवाला आणि दाढी नसलेला या तिघांना पाच वर्ष विश्रांती द्या हे तिघ महाराष्ट्र लुटू लुटू दमले आहेत आता दोन दिवसाच्या अगदर पुन्हा दोनशे दोनशे रुपयानं खताचे भाव वाढवले घ्या चांगली शेकवा द्या ना त्याला मध्यान अजून अजून शेकवते तू चांगला गरम फडक करून लावते आपण एक अनपड गवार पंतप्रधान या देशात बसवला आहे त्याचे हे परिणाम आहे आणि तो स्वतः म्हणते मै फकीर झोला लेके चल साले आम्हाला फकीर कर चोट्या ह्या जो झेंडा घेऊन दाखते का नाही चंद्रयान उरलं राहिले सायंटिस्ट बोलायचे <laughs> पण होती एवढा सायला का ते चंद्रयान उतरलं नाही वल्लभभाई पटेलचा पुतळ्या उभारला जगातला मोठा आणि त्याच्या स्टेडियमचं नाव बदलून स्वतःच लावलं नाव मेल्यावर देत असते यानं जिवंत पण लावलं <laughs> तर त्या दिवशी एका भाषणात म्हणे हे दाढीवाल सूत्र हा म्हणजे काँग्रेस सत्तेत आली तर ता मंगळ सूत्र बी नाही गोयात ठेवणार म्हणे त्या बायकोचं पाहि पहिले दुसऱ्याच्या बायकोचं आम्ही आमचं पाहून घेऊ का करायचं आहे तर अरे ह्या ह्या इथं आया बहिणी बसून आई यायले तिकीट दिली अर्धी तिकीट टी महामंडळाची जसं काही भाव भावाच्या घरी रोज चक्रा मारणार आहे भाऊसाहेब उभ्या तरी ठेवते का त्या दिवाळी पोतीनं फेकून मारते शंभर रुपयाचं दुसऱ्या दिवशी या केदारनाथ गेला होता हेलिकॉप्टरनं आणि ह्या एका गुफेत गेला आणि ध्यान चष्मा लावून करून राहिला चष्मा लावून बसला होता ध्यानाल साहेब तू पाहिलं का चष्मा गिस्मा कॅमेरावाला घेऊन जात असते त्याचे ध्यान करायला म्हणलं किती नवटंकी बाज आहे या <laughs> सध्या जे देशाची परिस्थिती आहे आणि या देशात शेतकरी गोरगरीब आणि कष्टकरी आणि बेरोजगार पोट्याचा सत्यानास एका माणसानं केला तो दाढीवाला जिथं तिथं महाराष्ट्रात सभा घेऊन राहिला आणि सभा तर घेतलीच घेतली काल त्याने एक वक्तव्य केलं का ते जे मुख्या अने आहे मुख्या अन्याले ओकता का तुम्ही मुख्या अन्या हा त्या मुख्या अन्या अन अदानीन ट्रक भरून पैसे दिले म्हणजे काँग्रेसले अबे तुले सहा हजार करोड दिले त्याच का त्या इलेक्ट्रॉल बॉन्डमधून दिले का नाही आणि त्या दाढीवाल्यानं या देशातल्या शेतकऱ्याचा सत्यानाश केला त्यानं जे स्वप्न दाखवले होते अच्छे दिनच्या आता एक त्यानं नारा दिला अबकी बार चारस पार पण चारसो पार का होणार आहे हे नाही सांगितलं तुमची युरियाची बॅग चारसार चारशे तीस चा सिलेंडर त्याला महाग वाटत होत आहे का नाही मग अकराशे तीस केलं आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर दोनशे झोपकानं का केले कमी घ्या ना शेकून चांगली गरम फडक्या ना द्या त्याले मत आता द्या का मत हा डीएपीची बॅग जे शेतात वापरतो आपण दोन हजार तेरा चौदा ले पाचशे अडतीस रुपयाची होती ह्या चोट्यानं साडे तेराशे नेली आता दोन दिवसाच्या अगोदर पुन्हा दोनशे दोनशे रुपयानं खताचे भाव वाढवले घ्या इथं आता पेराचा टाईम आला चांगली शेकवा ना आता मोध्यान अजून अजून शेकवते तू चांगला गरम फडक करून लावते आपण एक अनफड गवार पंतप्रधान या देशात बसवला आहे त्याचे हे परिणाम आहे आणि तो स्वतः म्हणते मै फकीर झोला लेके चल देऊ साल्या आम्हाला फकीर कर चोट्या तू फकीर आहे आणि सध्या जे हे राजकारण चालू आहे महाराष्ट्रात बी चालू आहे तुम्ही पहा एक ते नागपूरवाला आहे ये, पुन्हा येईन पुन्हा येईन या बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे साहेबांचं मोठं योगदान आहे त्याच्याच घराले खतम करायचं काम त्या पुण्या येईन वाल्यान केलं आहे तुम्ही विधानसभेला शिटकवना दिली पंकजा ताई चांगले चांगले नेते खतम केले काऊन तर मुख्यमंत्र्याचे दावेदार नव्हते पाहिजे आले तिकडं बावनकुळे शीट नाही दिली एक ना खडसे साहेबाचं नेतृत्व गायब करून टाकलं म्हणजे यायच्या रस्त्यात याच्या रस्त्यात जे जे होते ते गायब केले ना आता तुम्हाला सांगतो ठीक आहे इथं बी निवडून यायचे चान्सेस नाही आहे म्हणून शीट दिली कारण मोदीच्या विरोधात वातावरण आहे ना त्याला माहित आहे का हे निवडून नाहीत अस्तित्वच खतम करून माझ्या लाईनीतले सगळे मोरे खेकड मेट <laughs> मी पाहूनच राहिलो त्याचा अभ्यासच करून राहिलो मी ह्या काका गेम खेळून राहिला आणि म्हणते हे काँग्रेसनं का केले अभे चोट्यो तुम्ही ज्या शाळेत शिकले का नाही त्या काँग्रेसनं उभ्या केल्या आणि जे साल्य हो, तुम्ही इकाले काढून राहिले ते बी काँग्रेसनंच केलं इसरो ह्या जो झेंडा घेऊन दाखते का नाही चंद्रयान उल राहिले सायंटिस्ट बोलायचे पण <laughs> ती एवढा आहे सालं का ते चंद्रयान उतरलं नाही मुंबईले वानखेडे स्टेडियमवर मॅच होणार होती फायनलची तिथं अहमदाबादली घेतली बरं नौटंकी एवढा आहे का वल्लभभाई पटेलचा पुतळा उभारला जगातला मोठा आणि त्याच्या स्टेडियमचं नाव बदलून स्वतःचं लावलं हा स्वतःचं नाव, नाव लावलं ना त्यानं नाव मेल्यावर देत असते यानं जिवंत बन <laughs> लावलं हुशारच तेवढा आहे ना सांगन कोण बर तिथं मॅच पाहायला गेलं फायनलची हे साली मॅच हारलो जिथं गेलं तिथं सत्यानाच करून आलाय आणि अशा परिस्थितीत आणि बीजेपी हे चक्रव्यूह आहे आता ताईची इच्छा झाली असन का दुसऱ्या पक्षात जाऊ बा तर जाईन कशी चिकी आहे ना गेल का पुन्हा लावतो प जाता भी येत नाही आणि जे जे गेले ते चांगले पस्तावणार आहे चांगली शिकवणार आहे त्याची फाईल तयार करून आहे प्रत्येकाची तिथं गेला का बीजेपी हे चक्रव्यू आहे त्यानं बरोबर इकडून तिकडून फिल्डिंग लावून ठेवले आला का घ्या आतमध्ये चांगला लेडस धरून इथं भाषण द्यायली येते मोदीच्या सर्वात जास्त सभा महाराष्ट्रात होऊन राहिल्या आणि टार्गेट कोण पवार साहेब हो का पवार साहेब तर एकच माणूस आहे इथं जादूगार आकड्याचा राजकीय आकड्याचा जादूगार एकच माणूस आहे तो म्हणजे माननीय पवार साहेब आणि त्यानं ते पाहिलं आहे का इंडिया अलायन्सले जर दोनशे त्र्याहत्तर जागा नाही भेटल्यानंतर दहा पंधरा सीटा कमी पडल्या तर सत्ता स्थापन करायची कशी हे एकच माणूस करू शकते कारण याय ना ठीक आहे मग का करायचं तिथं आता आपलं सरकार येत नाही कोणते काम केले हे सांगता येत नाही ह्या पक्ष फोड डायरेक्ट सुरत मार्ग गुवाहाटी पन्नास खोके माझले मग का कर मग पुन्हा पवार साहेबांचं घर फोड पक्ष फोड घड्या चोरून नेली एवढं मतदान करा तुतारी या चिन्हावर का चार तारखेला सकाळी जूनले काउंटिंग सुरू झालं सकाळी सात वाजता का दहा वाजून दहा मिनिटांनी घड्याय बंद पडलं पाहिजे आणि ते घड्या पवार साहेबापाशी यायन वापस आणून दिलं पाहिजे कारण त्या घडाईच्या चाबाई एकाच माणसापाशी आहे म्हणून आता त्या दिवशी एका भाषणात म्हणे हे मंगळ सूत्र हा म्हणजे काँग्रेस सत्तेत आली तर मंगळ सूत्र बी नाही गळ्यात ठेवणार म्हणे त्या बायकोचं पाहिन पहिले <laughs> दुसऱ्याच्या बायकोचं आम्ही आमचं पाहून घेऊ का करायचं आहे तर काय यायले महागाई भेन समजा बायका टाकल्या ले, लेकर केले ते आम्हाला महागाई सांगून राहिले अरे महागाईचे चटके आम्हाला माहीत आम्हाला विचारा सिलेंडर किती रुपयाचं बायको आली का डेंग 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 लावते सिलेंडर आलं कोण जबाबदार आहे याले कोण जबाबदार आहे पेट्रोलचे भाव माझ्या बापान वाढवले डीएपीचे भाव माझ्या बापान वाढवले का तुमच्या बापान वाढवले आ अरे ह्या ह्या इथं आया बहिणी बसून आई यायले तिकीट दिली अर्धी तिकीट एस टी महामंडळाची जशा काही भाव भावाच्या घरी रोज चक्रा मारणार आहे भाऊसाहेब उभ्या तरी ठेवते का त्याले दिवाळी पोतीर फेकून मारते शंभर रुपयाचं त्या गरज कायची आहे त्याले सिलेंडर द्यायला अर्ध्या किमतीत रोज गरज आहे ठे नाही दिलं ठे दल काय नाही ठे नाही दिलं थे कसं तीन इतकं बदमास आहे हे हा मार आपल्याला सांगते जी हिंदू आहे हिंदू वय हिंदू आहे हिंदू खत्रे मे कायचा भेंड खत्रे मे साल्या तू हिंदू आहे तर तुम्ही मायमेलीत टक्कलं केलं का ना हा हा माल सांगते अरे केलं का सांगा केलं का हिंदू सांगते ना तो अरे सांगते बरोबर आहे का नाही मग त्याच्यानंतर कोण हिंदू रीती रिवाजानुसार भारतातले शंकराचार्य सांगून राहिले चार पीठाचे का पूजा करायचे असेल तर नवरा बायको पाहिजे घराचं वास्तू करायचं असेल तर नवरा बायको पूजेत बसते मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको बसते ठीक आहे भागवत सत्ता असल्या गावात तर नवरा बायको बसते बसते का नाही ह्या तिथं कोणीच नाही कॅमेऱ्याचे म्हणजे आजूबाजूला पाहिजे अरे देशाचं सर्वात मोठं पद आहे राष्ट्रपती घटनात्मक प्रमुख आहे या देशाचे त्या एसटी आहे शेड्युल ट्राईब आहे म्हणून या देशाच्या नवीन संसदेच्या उद्घाटनाने बोलावलं नाही ह्या तिथं बी पुढं पुढं एवढा अहंकारी कसा पंतप्रधान असू शकते जी म्हणून मी तुम्हाला सांगतो का हे एवढाही यो अहंकार खतम होणार आहे पुन्हा ह्या फकीर होणार आहे हे बाई सत्तेत गेल्यावर काय मग फिरसे झुलेले होते बरं एवढा आहे या का मागच्या वेळेस इलेक्शन जेव्हा झालं होतं दुसऱ्या दिवशी केदारनाथ हेलिकॉप्टरनं आणि ह्या एका गुफेत गेला आणि ध्यान चष्मा लावून करून राहिला चष्मा लावून बसला होता ध्यानाल साहेब तू पाहिलं का चष्मा घिस्मा कॅमेरावाला घेऊन जात असते ध्यान कराले चाल <laughs> म्हणलं किती नवटंकी बाज आहे या असं <laughs> <तो... laughs> आहे म्हणून लय लयच हे लक्षात ठेवा का येणाऱ्या निवडणुकीत त्या दाढीवाल्याला गायब करायचं आहे आपल्याला ठीक आहे हा हा फोटो तर राहिलं खूपच फोटोचा शोक आहे त्याला एवढा जिथं गेला तिथं फोटो आणि कोणी असलं आजूबाजूला मनात तर त्याला असा करते तो ठीक आहे इशारा करते पण त्याचे तीन फोटो गायब आहे पठ्ठ्याचे हे तीन फोटो जर मला भेटले कारण त्याची पहिले तर डिग्री डुप्लिकेट आहे तो स्वतः भाषणात म्हणते मी काहीच शिकलो नाही त्याचा तडीपार सोपती पत्रकार परिषद घेते हे आमच्या पंतप्रधानाची एमीची डिग्री बरं डिग्री कायच्यात आहे एंटायर पॉलिटिक्स एंटायर पॉलिटिक्स नावाचा विशेष नाही आहे भारतात जो स... नाही जगात भाई आहे असा या विषयात ह्या पट्टा यानं डिग्री घेतली नवीन पैदा केली यानं याची डिग्री ची आणि ते डिग्री ज्या फंड मध्ये लिहिली तो पैदा त्यांना आणि त्याच्यात स्पेलिंग चुकीच आहे कमीत कमी साल्या नको म्हणून याचे तीन फोटो गायब आहे तीन फोटो लेखाचे गायब आहे एक याचा फोटो लग्न केलाचा लग्न करतानीचा फोटो नाही आहे एक याचा फोटो डिग्री आणि इतकं सुंदर संविधान लिहिलं जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का या देशाच्या संविधानावर विलासराव देशमुख सारखे ग्रामपंचायत सदस्य माणूस मुख्यमंत्री पदापर्यंत गेले आहे या देशात पेपर विकणारा डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम महामहिम राष्ट्रपती पदापर्यंत गेले आहे आणि या संविधानावर चाय विकणारा माणूस पंतप्रधान पदावर गेला आहे फक्त चाय कुठं विकला आणि कोण पेल हे माहीत नाही आणि <laughs> म्हणून तिसरा फोटो याचा गायब आहे चाय विकतानाचा हे तीन फोटो भेटलेत मला पाठव जा मी त्याच्या शोधात आहे एक पांढरी दाढीवाला दुसरा काळी दाढीवाला सगळ्या महाराष्ट्राचा सत्यानाश केला हो भाजपला मत म्हणजे महाराष्ट्राचा सत्यानाश कराळे मास्तर धन्यवाद बीजेपीची पुरी वाट लावता तुम्ही नक्की बदल होईल परिवर्तन होईल विश्वंभर चौधरी यांची पोस्ट आहे सगळ्या स्वयंपाक सरांनी एकट्यांनी केला बरका कोणाचीही मदत न घेता किचनमध्ये येऊ सुद्धा दिलं नाही कोणाला